नमस्कार माझ्या भावी अधिकाऱ्यांनो, कशा आहात तुम्ही? अपेक्षा करतो तुमचा सर्वांचा अभ्यास खूप छान पद्धतीने चालू असेल. मित्रांनो, आत्तापर्यंतच्या शॉर्ट्सला किंवा आतापर्यंत ही जी कन्सेप्ट आम्ही काढलेली आहे की विद्यार्थ्यांसमोर काही महत्त्वाचे हेतगुज करायचे, जे की आत्तापर्यंत आपण केले नव्हते, पण आता ती विद्यार्थ्यांची एक गरज आहे म्हणून एक महत्त्वाचे असे काही महत्त्वाचे मुद्दे आपण डिस्कस करणार आहोत आज. सगळ्यात पहिला आणि इम्पॉर्टंट असा जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे आपण थोडंसं वळू आणि तो मुद्दा म्हणजे एक बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, ॲक्च्युली मी असं म्हणेल की अनेक विद्यार्थ्यांना एक असा इश्यू येतो की सर आम्ही अभ्यास तर करतोय पण आमच्या मनामध्ये असे काही भरपूर विचार येत राहतात की ज्याच्यामुळे आमचा अभ्यास होत नाही. तर बघा, विद्यार्थ्यांचे ना तीन महत्त्वाचे समस्या असतात. म्हणजे प्रिपरेशन करत असताना स्पर्धा परीक्षेच्या वेळेस तुम्हाला तुम्ही प्रिपरेशन करता, त्या प्रिपरेशनमध्ये महत्त्वाचे तीन मुद्दे येतात. त्यामध्ये सगळ्यात पहिली मुद्दा पहिला मुद्दा जो असतो तो आहे संगत. कारण की अनेक विद्यार्थ्यांचा एक मोठा इश्यू राहतो असा की आपली जर व्यवस्थित संगत नसेल, बघा कसं असतं की तुमचं तरुण वय, तरुण वयामध्ये तुम्ही अनेक लोकांशी भेटता, अनेक मुलांशी मुलींशी भेटता आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, आपण बऱ्याचशा मित्रांमध्ये किंवा मैत्रिणींमध्ये किंवा आपल्या रिलेशनमध्ये, कारण की मित्र मैत्रिणी यांच्या पुढचं जे असतं ते असतं प्रेम. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये ही कॉमन गोष्ट आहे की तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला आवडायला लागता किंवा तुम्हाला कोणीतरी आवडायला लागतं. त्याच्यामुळे काय होतं की आपला जो मेन फोकस आहे अभ्यासावरचा तो डायव्हर्ट होतो. आता ह्या विषयाबद्दल बरेचसे कमी लोक बोलतात, पण मला असं वाटतं की जो काही आतापर्यंत मी पाहिलेला अनुभव आहे तो अनुभव तुमच्याशी शेअर करावा, जेणेकरून तुमच्या सोबत सुद्धा जर अशा समस्या होत असतील तर त्या तुम्हाला समजतील, योग्य वेळी समजतील. कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत जे समजायचं असतं ते योग्य वेळी समजत नाही. त्याच्यामुळे मी एकच म्हणेल मित्रांनो की संगत जी आहे ना, ही संगत खूप इम्पॉर्टंट राहते. अनेक विद्यार्थी आपल्या मित्रांबरोबर अशा पद्धतीने इन्व्हॉल्व असतात की खूप टाइमपास करतात. दुसरी गोष्ट, लायब्ररीमध्ये अनेक मित्रमंडळी भेटत राहतात, मग त्यांना ते कॉपी करायचा प्रयत्न करतात. म्हणजे तू काय अभ्यास करतोय तर मी पण तोच अभ्यास करणार, तू काय पुस्तक वाचतोय तर मी पण ते पुस्तक वाचतोय. म्हणजे तू एखादं पुस्तक आपल्याला कळत असेल नसेल डझंट मॅटर, पण तो विद्यार्थी आहे ना त्या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होत राहतो. ठीक आहे, तो विद्यार्थी काय करतो त्या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होत राहतो. आणि याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, याच्यामुळं विद्यार्थ्याच्या काही वर्षानंतर किंवा काही महिन्यानंतर असं लक्षात येतं की अरे आपण ह्या लोकांबरोबर उगाच अडकलोय. असं झालं पण आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मला कॉल येतात, ते हेच म्हणतात की सर आम्ही अशा पद्धतीने ग्रुप्समध्ये फसलोय की आता त्या ग्रुपमधून बाहेर जरी पडायचं म्हणलं तरी आम्हाला त्या ठिकाणी थांबवलं, म्हणजे त्या लायब्ररीमध्ये बसता येणार नाही किंवा तिथं काहीतरी असं इश्यू करतील किंवा ते आम्हाला चिडवतात, आता तू फौजदार झाला, आता तू एस टी एस होणार, आता लय मोठा अधिकारी होणार, ओके आता तू आमच्याबरोबर थोडीच बसणार आहे, असं तसं. या सगळ्या गोष्टी आहे ना बाजूला ठेवायच्या आणि आपल्या आपल्या कॉन्सन्ट्रेशन, आपलं जे मेन कॉन्सन्ट्रेशन आहे आपल्या कामाप्रती किंवा आपल्या अभ्यासाप्रती, तर ते अभ्यासाप्रतीचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ना, ते कॉन्सन्ट्रेशन मेंटेन ठेवायचं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थ्यांनो, की जो तिसरा सॉरी दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आणि बरेचसे विद्यार्थी ह्याला आहे ना इग्नोर करतात. त्यांना असं वाटतं की जाऊ दे यार, काय एवढं महत्त्वाचं नाही आहे, हे तर होतच राहतं, हा हे तर आपण करूनच घेऊ, असं तसं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा म्हणजे काल परवा एका माझ्या विद्यार्थिनीशी मी बोलत होतो, अभ्यास करणारी आहे, खूप छान अभ्यास करते, आता जस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं झालेलं आहे, म्हणजे एक एक वर्ष झाले, पण तिच्या डोक्यामध्ये जे जुन्या गोष्टी आहेत ना, त्या जुन्या गोष्टी सतत अशा क्लिक होत राहतात. त्याला आपण म्हणू पॉपअप. त्या जुन्या गोष्टी अशा आहे ना, डोक्यात सतत येत राहतात, सतत येत राहतात. म्हणजे अभ्यासाला तुम्ही बसला, अर्धा एक तास नाही झाला की तुमच्या डोक्यामध्ये ते एकदम जुन्या काळातल्या काही घटना घडतात. आता मला हे नाही माहिती की तुमच्या लाईफमध्ये जुन्या काळात काय घडलंय, पण मला एवढं तर माहिती आहे की अनेक विद्यार्थी ह्या समस्येमुळे ग्रस्त आहेत, खरं सांगायचं तर. आणि ह्या गोष्टी आपण कोणाशी बोलू नाही शकत, ना आपल्या आईबाबाशी बोलू शकतो, ना आपल्या मोठ्या भावाशी बोलू शकतो, ना बहिणीशी बोलू शकतो, कारण की त्या लोकांना आपण सांगितल्यानंतर ना त्यांना काही समजत नाही आपले काय समस्या आहेत, आपले काय प्रॉब्लेम्स आहेत, हे एका टीचरला व्यवस्थित कळतं. आणि अनेक विद्यार्थी मला त्यांच्या ज्यावेळेस मनातल्या गोष्टी सांगतात ना की सर आम्ही ना अभ्यास खूप करतो, अगदी आठ आठ बारा बारा तास अभ्यास आमचा छान होतो, पण आठ आठ बारा बारा तासाच्या अभ्यासामध्ये आम्ही ज्या काही गोष्टी करतोय ना, ह्या गोष्टी आम्हाला ना समजतच नाही की आम्ही नक्की करतोय काय, कशा पद्धतीने चाललंय. बरं, वाचायला बसलं इकॉनॉमिक्स, राष्ट्रीय उत्पन्न वाचतोय, पण सर राष्ट्रीय उत्पन्न वाचता वाचता मला अचानक ते असं आठवतंय की ते घरात आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत. दुसरी गोष्ट सर, थोडंसं इतिहास वाचायला बघितलं किंवा इतिहास वाचायचा प्रयत्न केला की आपल्याला भूगोल आठवतो. सर एकदमच जुन्या गोष्टी आठवतात की कॉलेजमध्ये असताना असं माझं करिअर आता खूप छान झालं असतं, माझं लग्न झालं, मग माझा मला मला लग्नाच्या नंतर प्रॉब्लेम्स बरेच आले, फॅमिली मॅटर्स आले, हे आले ते आले, एवढे ढिगभर प्रॉब्लेम असतात पोरांचे एक ते. पण हे ढिगभर प्रॉब्लेम्स पोरांना फक्त प्रॉब्लेम्स नाही, ते खूप खोल प्रॉब्लेम्स आहेत, महत्त्वाचे पण आहेत लाईफमध्ये. आणि या सगळ्या गोष्टींवरती ओव्हरकम करणं गरजेचं असतं. मला सांगा, अभ्यास तुम्हीच करणार आहात. जर तुम्ही अभ्यास करणार असाल तर मला असं वाटतं की तुम्ही तुमचा अभ्यास प्रामाणिकपणे केला पाहिजे. पण अभ्यास करताना अभ्यास करताना तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये जर दुसऱ्या गोष्टी आणल्या तर अभ्यास खरंच चांगला होईल का? तुम्ही स्वयंपाक करताय, स्वयंपाक करताना तुम्ही जर इकडे दुसरीकडे आवरावरी करायला लागलात, ओके, तर तुमचा स्वयंपाक चांगला होणार आहे का? तुमचं कॉन्सन्ट्रेशन एका ठिकाणी होणार आहे का? मला सांगा. अभ्यास म्हणजे काय नक्की, किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास हा एक महत्त्वाचे सूत्र लक्षात ठेवा. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास म्हणजे लय मोठं रॉकेट सायन्स नाहीये. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सोपा असतो, फक्त त्याच्यामध्ये सातत्य आणलं आणि आठ ते आठ महिने किंवा एक वर्ष जर प्रामाणिकपणे दिले याला कसल्या प्रकारचा मानसिक त्रास न घेता, तर तुम्ही सक्सेसफुल नक्की होऊ शकता. स्पर्धेमध्ये तुम्हाला फक्त काय करायचंय, टिकायचंय, पुढे जायचंय, बस एवढंच ना. मग स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचंय, पुढे जायचंय, तर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला या ठिकाणी सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे.
म्हणून अभ्यास करत असताना ना आपल्या डोक्यामध्ये काय विचार येतात ह्याला हळूहळू हळू, मी तुम्हाला असं नाही म्हणत की तुम्ही आजतापासूनच हे सगळे विषय काढून टाका डोक्यातनं, पण तुम्ही हळूहळू हळूहळू तुमच्या डोक्यातून असलेले जे काही वाईट विचार आहेत हे सगळेचे सगळे वाईट विचार तुम्ही काढून टाकणं गरजेचं आहे असं मला वैयक्तिक वाटतं. आता ह्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना एक आठवडा जाईल, काही विद्यार्थ्यांना एक महिना जाईल, काही विद्यार्थ्यांना कदाचित ह्याच्यातनं ओव्हरकम करायला बराच काळ जाईल. पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण आहे. तुम्हाला कधी असं वाटलं की नाही बाबा आपल्याला समजून घेणारा कोणतरी शिक्षक आहे, तर नक्कीच कॉल करत चला, बिनधास्त कॉल करत चला. संडेच्या दिवशी मी पूर्ण दिवस फ्री असतो, बाकीचे दिवस ठीक आहे, पण तुम्हाला पण माहिती पाहिजे की चला आपले शिक्षक आपल्यासाठी वेळ काढतायत, तुम्ही कॉल करा, ठीक आहे, मला काही इश्यू नाही. किंवा तुम्ही व्हॉट्सअपला मला एक मेसेज ड्रॉप करत चला, तुमचे प्रॉब्लेम्स तुम्ही शेअर करत चला. कारण की लक्षात घ्या, प्रॉब्लेम्स शेअर केल्यानं आणखी वाढत नाहीत, उलट प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळतं. आणि शेवटची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे की विद्यार्थी बरेचदा चुकतात आणि त्यांना असं वाटतं की ते बिलकुलही चुकत नाहीत आणि त्यांचं असं वाटतं की जाऊ दे एवढ्या गोष्टीने काय होतंय ते. आणि ती गोष्ट आहे तुमचा विनाकारण तुम्हाला कुठेतरी तुम्ही डिस्ट्रॅक्ट होता, जे ॲक्च्युअली नाही झालं पाहिजे. मला सांगा, तुम्ही एखादं चांगलं काम करताय किंवा एखादं लहानपणी बघा तुम्ही चित्रकला, चित्रकला ही मला आवडायची वैयक्तिक. माझं असं होतं लहानपणी, चला तुमच्या वेळी मी माझं एक छोटंसं उदाहरण देतो की मला ना चित्रकार व्हायचं होतं, पण माझ्या घरच्यांना चित्रकारितेचं काहीही घेणं देणं नव्हतं, कारण माझ्या घरातले सगळे मॅक्सिमम लोक जे होते ते सुशिक्षित, शिक्षित आणि एम पी सीच्या फील्डमधले काही लोक होते, किंवा त्यांना असं वाटायचं की बाबा काहीतरी करिअर केलं पाहिजे, किंवा आता वडिलांना वाटायचं किंवा बाकीच्या सगळ्या लोकांना वाटायचं की शिक्षक व्हावं. तर मला असं वैयक्तिक वाटतं पोरांनो की मला खरंच चित्रकला खूप आवडायची, एवढी आवडायची की अगदी मी चौथीच्या वर्गात असताना आमचे एक झोपे गुरुजी होते, तर या चौथीच्या वर्गात असताना, आता मी पण झेडपीच्या शाळेतच शिकलेलो आहे, मी काय एकदम हायफाय इंग्लिश मिडियम वगैरे नाही, मी पण झेडपीच्या शाळेत शिकलो. चौथीच्या वर्गात असताना ओके मला झोपे गुरुजींनी खूप छान पद्धतीने नावाजलं होतं. इव्हन माझं चौथीत असताना जपानला पण चित्र केलं होतं. मला माझ्याकडे प्रशस्ती पत्रक आहे की माझ्या चित्राची निवड जपानसाठी झाली. मला खूप आनंद झाला होता. मला असं वाटत होतं की आपण चांगलं एक कलात्मक पद्धतीने आपण थोडंसं कला शाखेकडे वळू, पण घरच्यांनी नाही होऊ दिलं. का नाही होऊन दिलं? कारण की माझी आवड त्यांना समजत नव्हती. असं बऱ्याचदा होतं आपल्या आयुष्यामध्ये की आपली आवड आपल्या घरच्यांना समजत नाही, म्हणून आपण तिथंच तिथंच अडून बसायचं का? आपल्या आयुष्य आयुष्याची फार राखरांगोळी किंवा फार आयुष्य फार अगदी कमी प्रतीचं करून टाकायचं का? नाही. आपल्याला आवडणारी गोष्ट कदाचित घरच्यांना नसेल आवडत, पण घरच्यांना हे माहिती असतं की आपल्या करिअरसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे. आज मी घरच्यांना thanks म्हणतो की तुम्ही मला त्या क्षेत्रात जाऊ दिलं नाही, पण कुठं ना कुठं तरी त्यावेळेस मला वाईट वाटत होतं ना. तसं तसं कधी कधी घरच्यांच्या ज्या गोष्टी असतात ना त्या पण ऐकत चालायच्या. आणि बघा, मी ज्यावेळेस चित्रकला काढायचो किंवा चित्र काढायचो, मी आजही ज्यावेळेस चित्र काढतो किंवा आजही मला थोडीशी हॉबी आहे, आता चित्रकलेची हॉबी मी ठेवलेली आहे, बरं मी प्रोफेशन नाही बनवलं पण मी हॉबी ठेवलेली आहे. ज्यावेळेस आज मी चित्र तयार करतो त्यावेळेस मला तासन तास मी त्याच्यातच गुंतून जातो, मला काही आठवत नाही, मला ना कुठलं लेक्चर आठवत नाही की मला कुठल्या लेक्चरचा त्रास येत नाही. बरेचसे पोरं म्हणतात सर तुमचं तुम्ही एवढं सातत्यानं का काय कसं काय राहता किंवा तुम्ही एकदम फ्रेश राहता, पर अगदी रात्रीचे एक वाजेपर्यंत तुम्ही फ्रेशच दिसता. याचं एकच कारण आहे पोरांनो की मला जे आवडतं ना त्याच्यामध्ये मी पूर्ण झोकून देतो. आता इथं मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की तुम्हाला खरंच तुम्ही जे करताय ते आवडतं का? म्हणजे तुम्ही अभ्यास करताय, अभ्यास करत असताना बघा मी काय म्हणतोय, अभ्यास तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही म्हणा सर अभ्यास तर आम्हाला लय आवडतो, मग जर अभ्यास आवडतो तर अभ्यास करत असताना तुम्ही मोबाईल का पाहता? अभ्यास अर्धा तास झाला की लगेच मोबाईलकडे हात का जातो? मोबाईल जर लांब ठेवत जा ना, मोबाईल जर लांब ठेवत जा. मी अशा बऱ्याच विद्यार्थ्यांवरती या गोष्टी ट्राय केलेल्या आहेत. इव्हन मी माझ्या नागपूरमध्ये किंवा जिथं मी ऑफलाईन सेंटर घेत होतो आतापर्यंत त्या ना ओके तर त्यातल्या ठिकाणच्या पोरांना मी सरळ सरळ सांगायचो माझ्या टेबलावर मोबाईल पाहिजे सगळ्यांचे, पाच तास पाच तास तुम्ही मोबाईलला हात नाही लावणार. आणि त्यांना एवढी ती सवय झाली होती, एवढी ती सवय झाली होती की अक्षरशः पोरं पाच तास मोबाईल सरांच्या समोर ठेवावा लागतो, त्यापेक्षा मी मोबाईल घरी ठेवून येतो, अशी त्यांची एक हॅबिट तयार झाली होती. आणि त्यांनी ते खरंच केलं पण होतं. मोबाईल त्यांनी एकदा कुठे कुठे ठेवले होते मोबाईल, सगळे सगळे मोबाईल त्यांनी घरी ठेवायला सुरुवात केली. आणि ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी विजयाची गोष्ट होती, कारण की विद्यार्थी आता मोबाईलपासून लांब झाला होता. पण मी जेव्हापासून त्यांना बोलायला, म्हणजे मला बघायचं होतं की त्यांची सवय लागते का, पण तसं काही नाही, ते फक्त मला दाखवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत होते. नंतर असं लक्षात आलं की अरे मी जसा जसे घरी गेले की मोबाईलवरती दोन दोन तास पडून राहतात, ही गोष्ट वाईट आहे ना, ह्याच्यात माझा प्रॉब्लेम तर नाही, किंवा मी तर त्यांना तर चांगलंच गोष्ट मार्गदर्शन करत होतो. तर विद्यार्थ्यांना एकच मला सांगायचं वाटतं की तुमच्या ज्या सवयी आहेत ना त्या थोड्याशा सवयी बदला. आणि मोबाईल हा एक असा घटक आहे की त्याला तुम्ही वेळ द्या, त्याला ठरवा की बाबा मी तुला एवढ्याच वेळेस मी बघेल, एवढ्याच वेळेस तुला मी हात लावेल, एवढ्याच वेळेस मी फक्त सोशल मीडिया वापरेल, बाकीचा वेळ मी फक्त अभ्यासाला इन्व्हॉल्व करेल. कारण की तुम्हाला आता नाही समजणार पोरांनो की तुम्ही काय करताय, तुम्हाला नंतर समजेल की तुम्ही तुमच्याकडनं किती चुकी झाली, मोठी, खूप मोठी चुकी होते ज्यावेळेस आपण रोज थोडा ना थोडा थोडा ना थोडा अभ्यासामध्ये आपण काय करतो, डिस्ट्रॅक्ट होतो. बरेचसे विद्यार्थी यूट्यूबचे लेक्चर्स करतात, यूट्यूबचे लेक्चर्स करता करता त्यांना वेगळं काहीतरी दिसतं किंवा अशा बिनफालतूच्या परीक्षेत भिमुख नसलेल्या माहितीच्या आधारावरती जाऊन एखादा व्हिडिओ पूर्णच्या पूर्ण अर्धा एक तास बघत बसतात. म्हणजे पाकिस्तानचं काय झालं आणि पाकिस्तानवरती हल्ला होणार आणि हे होणार ते होणार, त्यानंतर इकडच्या गोष्टी तिकडच्या गोष्टी, मराठ्यांच्या काही मधल्या काळातल्या काही गोष्टी आल्या होत्या. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये नाही विचारल्या जाणार त्या गोष्टी किंवा विनाकारण अशा कुठल्या तरी करंट अफेअरच्या गोष्टी की ह्याने ह्याचा खून केला, त्याने त्याचा खून केला, बायकोने आपल्या पतीला मारलं आणि हे केलं आणि ते केलं, अशा मसालेदार न्यूजच्या मागं लागण्यापेक्षा तुम्ही करंट अफेअरचा प्रॉपर अभ्यास करा. कारण की कसं होतं की एकदा तुमच्या मोबाईल हातात मोबाईल आला ना की तुमच्या हातात जग आल्यासारखं वाटतं तुम्हाला, आणि हातात एकदा मोबाईल आलं की तुम्हाला असं वाटतं की जग जिंकलं मी, मला सगळ्या जगाची आता माहिती मिळणार. आणि जगाची माहिती नाही काढत, तुम्ही गल्ली बोळातली माहिती काढता. परीक्षाभिमुख नसलेली माहिती तुम्ही जास्त डोक्यात टाकता. मला एवढंच वाटतं की विद्यार्थ्यांनी सुधारावं आणि विद्यार्थ्यांनी स्वतःचं परीक्षण पण करावं की आपण काय करतोय, आपल्याला आवडणाऱ्या क्षेत्रामध्ये आपण खरंच आहोत का, की उगाच विनाकारण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतःच कुणाचे सिलेक्शन झालेल्या लोकांचे व्हिडिओ बघून तुम्ही आलेला आहात. हे आत्ताच सगळ्या गोष्टी आवरा, कारण की स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र हे फक्त तीन किंवा चार वर्षासाठी असतं. मी मी माझ्या माझं उदाहरण देतो की मी सुद्धा इमानदारीने फक्त चार वर्ष अभ्यास केला. चार वर्षानंतर सिलेक्शन ज्यावेळेस नाही होते, आपल्या लक्षात येतं की आपलं सिलेक्शन किती आपण मरमर केली तरी आपलं सिलेक्शन होणार नाही, त्यावेळेस मी लगेच फील्ड शिफ्ट केली आणि मी फक्त टीचिंगवरती कॉन्सन्ट्रेशन करायला लागलो, कारण की मला ते आवडायचं. एक तर मी अधिकारी व्हावं अशी इच्छा होती आणि दुसरी इच्छा होती की मी एक टीचर व्हावं, कारण की माझे वडील टीचर होते, त्यांचंही म्हणणं होतं की बाबा तू टीचर चांगला होऊ शकतो. आणि लहानपणापासून मी अनेक वेगवेगळ्या कॅम्पिंगमध्ये किंवा एन सी सी वगैरे हे जे काय असायचे त्याच्यामध्ये मी लिडरशिप क्वालिटी किंवा लिडरशिप म्हणजे लीडर होतो, तर त्यामुळे मला ती लिडरशिप क्वालिटी माझ्यात होती. मग मी विचार केला की चला आपण तर हे करू शकतो. नाहीतर आठ आठ वर्ष सात सात वर्ष फक्त अभ्यास केला ना तर पोरांना बाकी काय नाही, तुमचं जे सगळ्यात भारी वर्ष असतात ना काहीतरी करून दाखवायचं, हे वर्ष हातातनं निघून जातात. ठीक आहे, त्यामुळं स्पर्धा परीक्षेतून शिका, स्पर्धा परीक्षेतून स्वतःची क्वालिटी मेंटेन करा. माझं एवढंच मी तुम्हाला तीन महत्त्वाचे मुद्दे सांगणार होतो की स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्यात पहिले आपली संगत, स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या आपल्या काही सवयी आणि स्पर्धा परीक्षेत जे डिस्ट्रॅक्शन टाळण्याचा प्रयत्न ह्या नक्की तुम्ही करा. अपेक्षा करतो या छोट्या व्हिडिओमधून तुम्हाला भरपूर काही इन्फॉर्मेशन मिळाली असेल. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या महत्त्वाच्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा आपल्या मित्रापर्यंत हे नक्की पोहोचवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.